करवीर निवासिनी रेणुका भक्त सेवा संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी रेणुका यात्रेच्या पार्श्वभूमीवर सौंदत्ती इथं जाऊन भाविकांच्या सेवा सुविधांविषयीच्या नियोजनाबाबत पाहणी केली. तसंच जिल्हाधिकारी महम्मद रोशन यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी डोंगर आणि परिसरात वीज, पाणी, पार्किंग आणि स्वच्छतागृहांची व्यवस्था केल्याचं प्रत्यक्ष दाखवून दिलं. त्यामुळं भाविकांमधून समाधान व्यक्त होतंय. बेळगाव जिल्ह्यातील सौंदत्ती इथल्या डोंगरावर नोव्हेंबर महिन्यातील पौर्णिमेला रेणुका देवीची यात्रा भरते. या यात्रेला Kolhapur जिल्ह्यातील हजारो भाविकांची उपस्थिती असते. या भाविकांची योग्य सोय प्रशासनाकडून झालेली नाही असा संदेश Kolhapur आत पसरला. त्यामुळे यंदा यात्रेला जायचं की नाही याबाबत रेणुका भक्तांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झाली. त्यामुळं Kolhapur आतील करवीर निवासिनी रेणुका भक्त सेवा संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी नुकतंच सौंदत्ती इथं मंदिर प्रशासनाच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली. तसंच जिल्हाधिकारी महम्मद रोशन यांच्याशी प्रत्यक्ष यात्रेच्या स्थळी भेट घेऊन प्रशासनानं केलेल्या सेवा सुविधांविषयी माहिती घेतली. जुगुळभावी इथल्या कुंडाची स्वच्छता करण्यात आली आहे. तसंच स्त्रियांसाठी विविध स्नानगृह आणि पुरुषांसाठी स्वतंत्र आंघोळीची व्यवस्था, 100 प्रसाधनगृह आणि शॉवरची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. तसंच 200पेक्षा अधिक वाहनांचं पार्किंग होईल अशी व्यवस्था केल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. Kolhapur आतून 30 तारखेपासून सौंदत्ती इथं जग आणि भाविक जाण्यास सुरुवात होणार आहे. 3 तारखेला यात्रेचा मुख्य दिवस असून 8 वाजता पालखी सोहळा होणार असल्याचं संघटनेचे अध्यक्ष प्रदीप साळोखे, उपाध्यक्ष किरण मोरे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी प्रशांत खाडे, उदय पाटील, श्रीकांत कारंडे, संजय मांगलेकर, शिवाजी देवकर, सुनील मोहिते, राजू जाधव, विजय पाटील, सुरेश बिरंबोळ, अनिल देवणे, संगीता mahadik, सदाशिव सावंत्रे यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.